श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरवे नमः. स जयति सिन्दुरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासनमणिरिव तमसा राशिन्नाशयति विघ्नानां. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतं वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमं वन्दे परमानन्दमाधवम्. जगाच्या कल्याणा सतत झटती जे त्रिभुवनी नमो त्या साष्टांगे दैवतसे नारद मुनी. आम्हाला शक्ती द्या बुद्धी प्रभूचे गान करण्या कृपा दृष्टी ठेवा कीर्तनिया रंग भरण्या. देवर्षी नारद महाराज की जय. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, राष्ट्रदेवो भव. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ. नि रे ग म ध नि सा सा नि ध प म ग रे नि रे सा. हरी जय जय राम राम कृष्ण हरे. हरी जय जय राम राम कृष्ण हरे हरी जय जय राम. गोवर्धन धर गोपाल नरत, गोवर्धन धर गोपाल नरत, गोकुल संकट हारी हरी, गोकुल संकट हारी हरी जय जय राम राम कृष्ण हरे. वा. नवनीरद सम नवनीत प्रिय, नवनीरद सम नवनीत प्रिय, नवल विनोद विहारी हरी, नवल विनोद विहारी हरी जय जय राम राम कृष्ण हरे. वा. दुर्वासोन्नुत दुःख विमोचक दुर्जन संगम हरी जय जय राम राम कृष्ण हरे. शरणागत दीना आ आ.
मकर कुंडले तळपती श्रवणी. आजच्या सेवेचा योग नमनाला आभार मानलेले बरे, कारण माझ्या जरा अपेक्षा मी उज्ज्वल दादांना बोलून दाखवल्या होत्या. नाही म्हटलं ऐकण्यासाठी येतो, ऐकण्याची व्यवस्था करा. आणि त्यांनी माझी ही प्रेमाची आग्रहाची मागणी मान्य केली आणि म्हणून माईक व्यवस्था करणारे दादा, आणि दादांनी माझी मागणी मान्य केली म्हणून त्यांच्याही प्रती नारदाच्या गादीवरून नारद म्हणून ऋण मानते. मला खूप ऐकायचंय, काय करणार, ऐकूच येत नाही. भगवंतानी दिलेले कधीतरी संपावर जातील, पण आहेत ते छान ऐकलं पाहिजे की नाही. त्यामुळे छान ऐकायला येत आहे याच्यासाठी आयोजकांचे मनपूर्वक आभार. आवाज यायला लागला की कळतं, अरे सुरू झालं नमनाला. नमन आयुष्याच्या सुरुवातीपासून असावं. नमन शरीराने बसले. शाकंभरी नवरात्र सुरू झाले आमच्या मंदिरात, 9:30 पर्यंत कार्यक्रम असतात. किती थंडी काय सांगणार, 12 महिने थंडी, ऊन, वारा, पाऊस प्रपंचाला चालतो, परमार्थाला चालत नाही. मग कीर्तनाची वेळ बदलूया का? थोडी अलीकडे आली तर बरं होईल का? नाही म्हणजे थंडी वाढली तर कसं करणार ना. नवरात्र आपल्याला जागवण्यासाठी आहे. मग असा जर विचार असेल तर तो आयुष्याच्या नमनाला झालेला बरा ना. आणि म्हणून कीर्तनाच्या नमनालाच याची जाणीव, वेळेत कीर्तन संपवण्याची जबाबदारी घेते. थंडी किती पाडायची ते भगवंताच्या हातात आहे, पण एकदा कळलंय ना माझ्याच्याने काही होऊ शकत नाही, मग एकच करावं, त्यांच्या चरणी मस्तक ठेवावं. तू करशील ते माझ्यासाठी योग्य आहे. ही भावना जागी झाली ना, मग एकादशी असो की द्वादशी फरक पडत नाही. पण आज दर्शन घ्यावं लागेल कुणाचं? मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजिते, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. या ध्यानाला ते करकटेवरी उभा विटेवरी दिसलं पाहिजे. असं कसं म्हणाले? आम्ही तर बाबा शाकंभरी देवीसाठी. अगदी बरोबर आहे. त्यांच्यात पार्ट्या आहेत की नाही हे पूर्वरंगात बघू, पण आम्हाला बाई देवीच दिसते, दिसावी. पांडुरंगामधला तत्व माय बाप म्हणून बघायचंय. जे तुकारामांना दिसलं त्यांना त्यात सुख वाटलं आणि म्हणून शरणागत भाव जागा झाला. तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख, पाहिन श्रीमुख. आठवा बरं, पितांबर नेसलाय, तुळशी हार गळा घातले, मकर कुंडल दिसतायत आणि असे समचरण उभे आहेत. ते समचरण युगानुयुग भक्ताची वाट बघतायत आणि त्या जाण्यात जे सुख आहे ते वस्तूत नाही आणि म्हणून वस्तू सुख नाही, सुख वस्तू नाही, शाश्वत वस्तूतलं सुख म्हणजे पांडुरंगांचं समचरण दर्शन आहे. तुका म्हणे माझे सर्व सुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान. क्या बात. शरणागत दीना चरणी नेई चरुणा दृष्टी निहारी निहारी, करुणा दृष्टी निहारी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम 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 कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे राजा राम, चरणी लक्ष लागो. कीर्तन संगे रंगात देह वागो रे, कीर्तन संगे रंगात देह वागो रे. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे राजा राम. स्वरूपी मन हे लाविता सौख्य आम्हा हो, स्वरूपी मन हे लाविता सौख्य आम्हा. काम क्रोधादिक जाती निज धामा हो, काम क्रोधादिक जाती निज धामा हो. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे राजा राम. सारा सार वदविता सद्गुरु राया हो, सारा सार, सारा सार वदविता सद्गुरु राया. मंगलधाम जीवन नरहरी पाय, मंगलधाम जीवन नरहरी पाय. बाळकृष्ण सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्यावो, सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्यावो. चिन्मय नारायण, चिन्मय नारायण, स्वामी नारायण, साई नारायण, लक्ष्मी नारायण, सत्यनारायण. सद्रूप चिन्मय नारायण रूप ध्यावो, तन्मय हो बोनी बलवंत प्रेमे ध्यावो. बाळकृष्ण चरणी लक्ष लागो रे राजा राम, चरणी लक्ष लागो रे सीताराम, चरणी लक्ष लागो, चरणी लक्ष लागो, चरणी लक्ष लागो. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम म्हणा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हो थोडी. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हा, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. राजा राम, रामचंद्र भगवान की जय. तुम्ही म्हणणार आहे थंडी जाण्यासाठी तर रामाला बोलवलंय ना. गोपाल कृष्ण भगवान की, अंबा माता की, गोमाता की, पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, सद्गुरुनाथ महाराज की, मंगलमूर्ती. वा. जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा, भक्तीचा जिव्हाळा, तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा. वा. आणि नाये माझ्या मना, हो का पंडित शहाणा, हो का पंडित शहाणा. नामरूपी जडले चित्त, दास त्याचा मी अंकित, दास त्याचा मी अंकित, जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा. भक्ती जाणे नवविधा, भक्ती जाणे नवविधा, तुका म्हणे तोची सिद्ध, तुका म्हणे तोची सिद्ध, जाणे भक्तीचा जिव्हाळा, जाणे भक्तीचा जिव्हाळा. तोची दैवाचा पुतळा, तोची दैवाचा पुतळा, जाणे भक्तीचा, जाणे भक्तीचा, जाणे भक्तीचा जिव्हाळा. नित्यशुद्धं निराभासं निराकार निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरु ब्रह्म नमाम्यहं गुरुनाथ महाराज की. पौष महिना आला की माझ्या मनात पहिला प्रश्न असतो, अगं बाई शाकंभरीचं नवरात्र. त्याच्याही पुढे जाऊन प्रश्न येतो, हा मकर संक्रांत, रथसप्तमी कधी, मग माझं हळदी कुंकू कधी, कॉलनीचं कधी, असं सगळं म्हणजे आपलं आपलं नियोजन असतं. अगदी बरोबर, प्रपंचातल्या प्रत्येक घटनेचं माझं नियोजन आहे. पण शांतपणाने विचार करून बघा, मी एवढं सगळं नियोजन केलं आणि त्या नियोजन बरहुकूम काम घडलं तर याला म्हणायचं भगवतीची कृपा आहे. नाही तर आम्ही खूप ठरवतो आणि भलतंच होतं, त्या क्षणी विचार करायचा आहे नाही, काहीतरी कुठंतरी कमी पडत आहे. आणि म्हणूनच आपल्याला उजळून घेण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक दिनविशेष, अनेक सण वार, कुलाचार सगळं दिलेलं आहे आणि आपल्याला त्याचा फार उरक असतो. म्हणजे मी अशी बाजू घेऊन बोलणार आहे का, मग आम्हाला फार उरक असतो. काय सांगू बाई, आमच्याकडे देवीचं नवरात्र, खंडोबाचं नवरात्र, दत्त जयंती, सगळे देव आहेत आमच्याकडे, एक कुलाचार नाही, सगळं मला करावं लागतं. स्वतः 365 दिवस जेवतील, त्यातले 5-6 कुलाचाराच्या दिवशी पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक असतो. काय नाही आमच्याकडे महालक्ष्म्यांचं, सासूबाईंना काही वेळ काळ नव्हता, इतके पदार्थ ठरवून ठेवले. आता यांना काय माहीत सुनेला नोकरी करायची, एवढे पदार्थ कधी करणार. मला क्षणभर विचार करून बघा, हू ॲम I, कोण आहे मी? मला नेमून दिलेला सिलेबस आलेला आहे, पण मला तो नको आहे. अगदी शांत मनाने प्रत्येकाने स्वतःला घरी गेल्यावर आरशासमोर उभं राहून प्रश्न विचारा, मी असा अर्ज केला होता का? आदरणीय विष्णू, मला यांच्या घरी जन्माला घाल, यांची मुलगी म्हणून, यांची पत्नी म्हणून, यांची बहीण म्हणून, चुकून यांच्या जाऊबाई म्हणून. आपण सगळे ऑप्शन दिले होते का? रिस्पेक्टेड डिअर विष्णू, नाही ना दिले, नाही दिले. मग आपण जर इथे आलो कुठल्याही अर्जाशिवाय, अहो कार्यालयामध्ये विचार करा, एक अर्ज द्यायचा आहे आणि माझी 3 दिवसाची रजा मंजूर करायची आहे. अर्ज लिहून 10 जणांच्या समोर उभं राहावं लागतं. नाही गरज आहे द्या ना, नाही मला ना कसं 4 दिवस सुट्टी पाहिजे. एक रजा 3 दिवस फुटकळ छाप आहे की नाही, ती मिळण्यासाठी आपण 4 जागी अर्ज करतो. पण कधीतरी असा विचार केला का, मी ज्या कुटुंबात जन्माला आले आहे ते किती भाग्यवान कुटुंब आहे. मला त्यात दोष दिसतो तो माझ्या नजरेचा दोष आहे, खरं विचाराल तर. कारण आपल्याकडे काय नाही मला विचारा, dinner set, sofa set, sound set, आहे ना? तरी बाई मी अपसेट, कारण मला कळलं नाहीये, मला हे कळलंच नाही की माझ्याजवळ आज घडीला काय आहे. मी कुठलाही अर्ज न करता सुदृढ देहानं या पृथ्वी तलावर येते, म्हणजे मला हे नेमून दिलेलं काम करण्यासाठीच पाठवलंय याची मला वारंवार जाणीव असावी. आणि म्हणून आपल्याकडे कुलाचार, कुलधर्म, नवरात्र, सण, वार, उत्सव दिलेले आहेत. मग तिथे सुद्धा इतकी काळजी घ्यावी लागते, कारण सगळे देवीचे भक्त, सगळ्यांना म्हणजे शाकंभरी आमचं मंदिर आहे, आमच्या देवीला काय आनंद असतो नाही. बघा तुम्ही आता, तुम्ही जे आयोजन कमिटीवाले आहेत ना, ते अगदी 10-10 वेळा सांगते, मग आमच्याकडचा उत्सव, हां असं तसं आहे का आमचं, हां चालू द्या. भगवंतांनी त्यांना ते सगळं आमचं सिद्ध करण्याची चांगली शक्ती द्यावी, प्रश्न हा नाहीये. पण मग मी खऱ्या अर्थाने भक्त आहे का? मी त्या उपासनेचा विचार करते का? मी का आले याचा सुद्धा माझ्याजवळ विचार जर नसेल तर आज घडीला त्यांच्यासमोर उभं राहिल्यानंतर खरंच विचारावं, खरंच ग आई कोण आहे मी? कधीतरी आपण देवाला असा प्रश्न विचारतो का? एकच शंकराचार्य होते जे म्हणून गेले, कोहम, कोण आहे मी? ते 10 वेळा स्वतःला विचारत राहिले, मी कशासाठी आलो आहे, माझं काम काय आहे, काय माझं, एवढा वेदांत सिद्धांत जाणून घ्यायला कोणाला वेळ नाहीये बाई, बरोबर आहे. मग आमचे संत फार छान आहेत. आमच्या संतांनी साधं सोपं सरळ सांगितलं. किती सरळ सांगितलं, त्यांच्या गाथेतला शब्द आपल्या आपल्या बुद्धीनं आपण वाचून पाहू असाही एक विचार त्यांच्या मनात आला. पण सगळ्या संतांनी सोपं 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 करून सांगण्याचा प्रयत्न केला. प्रश्न एवढाच आहे, मी त्या गाथेच्या जवळ कधी जाणार, मी त्यांना आपलं कधी म्हणणार? कारण कबीरांनी सांगितलंय, काही होऊ दे म्हणाले. तुलसीदास तर नेहमी म्हणतात, सगळ्यांना म्हणू दे, तू एकदा म्हण, एक बार कहो तुम मेरे हो, संपलं. एकदा म्हण तू माझा आहे, मला बाकी काही अपेक्षा नाहीये. पण हे तुलसीदास म्हणू.